I News.
Nashik जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज संसद भवनाच्या प्रवेशद्वारावर उत्तर महाराष्ट्रातील खासदारांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. baglan तालुक्यातील मोरेनगर येथील कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांद्याच्या घसरणाऱ्या दरांवर सडेतोड भाष्य करणारी व्यंगचित्रे तयार केली होती. ही व्यंगचित्रे आणि कांद्याच्या माळा हातात घेऊन विरोधी पक्षातील खासदारांनी संसदेच्या पावसाळी अधिवेशनात प्रवेश केला. यावेळी नाफेड व एनसीसीएफच्या बोगस कांदा खरेदीचा पर्दाफाश करत कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांना तात्काळ पाचशे रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. या आंदोलनात खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार भास्करराव भगरे दिंडोरी, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार बजरंग सोनवणे, खासदार निलेश लंके, खासदार अरविंद सावंत हे सहभागी झाले होते. खासदार भास्करराव भगरे यांनी एका हातात व्यंगचित्र आणि दुसऱ्या हातात कांद्याची माळ घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. खासदार भगरे यांनी गुजरात सरकारने कांद्यासाठी जाहीर केलेल्या तीनशे रुपये अनुदानाचा दाखला देत तेच अनुदान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना का नाही असा थेट सवाल केंद्र सरकारला विचारला. त्यांनी केंद्राकडून थेट पाचशे रुपये प्रति क्विंटल अनुदानाची मागणी लावून धरली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव यांनी नाफेड आणि एनसीसीएफच्या बोगस खरेदीवर सवाल उपस्थित करत सांगितले की सत्तावीस जून नंतर खरेदी थांबवण्यात आली तरीही मोठ्या गोदामांमध्ये ट्रक भरून कांदा पोहोचतोय, हे कसे शक्य आहे? त्यांनी गोवा, गुजरात, मध्य प्रदेश येथून आलेल्या दलालांचीही चौकशी व्हावी अशी मागणी केली. या आंदोलनामुळे केंद्र सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून उत्तर महाराष्ट्रातील सर्वच विरोधी खासदारांनी एकजुटीने आवाज उठवल्याबद्दल शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे आणि नेते कुबेर जाधव यांनी समाधान व्यक्त केले आहे.
I News.